नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिले तुम्हा सर्वांना मेरी क्रिसमस. आज आपण क्रिसमस निमित्त cake बनवतोय, तो बी पल्प केक. खूप छान टेस्टी बनतो आणि घरातल्या साहित्यामध्येच बनवून तयार होतो. चला तर मग पहिले साहित्य बघू. आता आपण पल्प केक बनवतोय, त्याच्यासाठी मी इथे काही ड्राय फ्रुट्स घेतलेले ते बदाम घेतलेले 2 चमचे, काजू 2 चमचे, मगजच्या बिया 2 चमचे, म्हणजेच याच्या बिया आहे खरबुजाच्या, तुटी फ्रुटी घेतलेले आहेत इथे मी. हे 3 रंगाच्या एकत्र केलेले आहेत मी, काळे किशमिश आणि हे पिवळे किशमिश आणि हे आहेत आपले चेरी, जे आपण cake टाकतो ती चेरी आहे. आता आपण एक बाउल घ्यायचा. बाउलमध्ये मी हे फ्रेश ऑरेंजचा ज्यूस घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे साधारण 1.5 वाटी घेतलेलं आहे. तर सगळे ड्रायफ्रुट्स त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही हे संपूर्ण पूर्ण रात्रभर पण भिजवू शकता किंवा जर तुम्हाला घाई असेल तर 2 तासासाठी भिजत घालून ठेवायचे, कमीत कमी 2 तासासाठी भिजत घालायचे. चेरी पण अशी बारीक कापून घ्यायची, म्हणजे छान असे त्याचं हे होतं. जास्त बारीक नाही कापायचे सगळे ड्रायफ्रूट्स, असे थोडे जाडसर ठेवायचे. खरा cake हा ड्रायफ्रूटचाच असतो.
ते सगळं मिक्स करून घेऊ आपण. आता इथे मी 1/3 साखर घेतलेली आहे. ती साखर आपल्याला पगळून घ्यायची आहे, म्हणजे तिचा पाक नाही करायचा आपल्याला. हे बघा, असं पगळायला साखर पगळायला तयार हे झालेले आहे, पगळते आता. असे सगळे हे करून घ्यायची, फक्त खाली डागू नाही द्यायचं आपल्याला हे साखर. हे बघा, मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, इथं आपली साखर मस्त अशी पगळली आहे. तिचा कलर पण बघा मस्त असा ब्राऊन झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकतोय, म्हणजे जळायला नको आहे आपले साखर, आणि थोडं काळजीपूर्वक करायचं आहे हे प्रोसेस. हे बघा, इथे आपलं मस्त असं कॅरेमल बनवून तयार आहे. बघा, असं पाहिजे, जास्त घट्टही नाही करायचं आहे आणि जास्त पातळ पण नाही ठेवायचं आहे आपल्याला हे. आता इथे मी गॅस बंद करते आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण इथे बॅटर बनवून घेतोय. इथे मी 1/3 दूध घेतलेलं आहे, तेवढंच 1/3 तेल घेतलेलं आहे. ते छान असं मिक्स करायचं आपल्याला. आता एक चाळणी ठेवायची आहे, त्याच्यावर मी 1 कप मैदा घेतलेला आहे, तो पण छान असा चाळून घ्यायचा आहे. इथे मी अर्ध्या कपाला थोडी कमी साखर घेतलेली आहे, ती पण चांगली आपल्याला चाळून घ्यायची आहे.
तर याच्यामध्ये आपण 1 चमचा सोडा टाकतोय, बेकिंग पावडर आणि इथे मी दालचिनीचा तुकडा, 2 इलायची आणि 5 ते 6 लवंग असं घेतलेलं आहे, त्याची पावडर करून घेतलेली आहे. हे टाकल्यावर खूप छान अशी टेस्ट येते याची. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला, छान पूर्ण एकजीव झाला पाहिजे. तर आपण इथे हे नट्स आपण जे भिजत घातले होते ते टाकतोय, सर्व टाकायचे. छान असे फुलतात मग हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे जे कॅरमल बनवलेलं आपण हे पण टाकून घ्यायचंय. मस्त छान असा कलर येतो त्याचा वाला, मस्त कलर येतोय. मी असं एक पातेलं घेतलेलं आहे, ज्याच्याकडे जर केकचं भांडं नसेल ना त्यांनी असं पातेलं घ्यायचं, त्याला असं बटर पेपर लावून घ्यायचा. आणि आता आपण हे जे केलेलं आहे ना बॅटर, हे ह्याच्यात टाकून देऊ. हे बघा, असं एक सारखं पडलं पाहिजे.
टॅप करून घ्यायचं असं. आता इथे मी पातेलं घेतलेलं आहे एक, त्याच्या खाली आपण मीठ टाकलेलं आहे, मरिंग ठेवलेली आहे. आता हे जे भांडं आपण तयार केलेलं आहे केकचं, हे पातेलं ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं आपल्याला. झाकण लावून 45 ते 50 मिनिटासाठी हे बेक व्हायला याला टाईम लागतो, म्हणून तेवढा वेळ लागतो याला. बघा आता आपण याच्यावर ड्रायफ्रूट्स पुन्हा टाकतोय. ड्रायफ्रूट्स टाकून द्यायचे. बघा आता आपल्या इथे cake तयार आहे, पण तो चेक करायचा आता आपल्याला. अशी एक टूथपिक घ्यायची आणि हे बघा पूर्ण क्लीन आलं पाहिजे, म्हणजे मग समजायचं आपला cake तयार आहे. आता आपण हा पूर्ण थंड होऊ द्यायचा आहे. बघा आपला मस्त cake इथे तयार झालेला आहे, बघू शकतात तुम्ही, छान असा झालेला आहे. आता हा आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा याचे ना पहिले हे जे साईड आहेत ना हे असे मोकळे करून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे काय होतं की आपला जो cake आहे ना तो मस्त निघतो. मग याचेच पहिले सैल करून घ्यायचेत आपल्याला. आता एका डिशमध्ये उपडं करून घ्यायचं. हे बघा मस्त असा पूर्ण निघतो. हे बघा मस्त झालेला cake आहे, कलर पण छान आलेला आहे. हे बघा सॉफ्ट झालेला आहे मस्त. हे बघा आपण आता कट करून बघू. हे बघा मस्त जाळीदार आलेला आहे.
बघा, इथे आपला cake मस्त असा तयार झालेला आहे. खूप टेस्टी लागतो आणि घरातल्या साहित्यातच बनवून तयार होतो, त्याच्यामुळे बाहेरून आणायची असं काहीच गरज नसते, काही गरज पडत नाही. खूप छान टेस्टी बनते. आणि इथे आपण बेकिंग पावडर, बेकिंग सोडा वापरलेला आहे. तुम्हाला जर हे वापरायचं नसेल तर इथं तुम्ही एक इनो जरी वापरला तरी चालेल, तो पण सेम प्रोसेस करतो त्याचाच, सोड्याचा आणि बेकिंग पावडरचं. त्याच्यामुळे तुम्ही इथे इनो पण वापरला तरी चालेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.